इंग्रजी नवीन वर्षाची मंगल सुरुवात गुरुवार आणि एकादशी असा दुर्मिळ सण दुग्ध शर्करा योग एकाच दिवशी आल्याने कर्जतजवळील श्रीक्षेत्र पळसदरी पुण्यनगरी येथील अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठात भाविकांचा अक्षरशः जनसागर उसळला. या पवित्र योगाचे महत्त्व लक्षात घेता स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी भाविक पहाटेपासूनच मठ परिसरात दाखल झाले होते. या विशेष दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ मठ व मुख्य मंदिरात भव्य आरस सजावट करण्यात आली होती. आरशाच्या झगमगाटात आणि फुलांच्या आकर्षक सजावटीत जागरूक तेजस्वी रूपातील श्री स्वामी समर्थांचे दर्शन भाविकांना घडत होते. सजवलेले गर्भगृह, दिव्यांची रोषणाई आणि सुगंधी पुष्पहारांनी संपूर्ण मंदिरात परिसर अधिकच भक्तिमय झाला होता. आजच्या दिवसाचे धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व लक्षात घेता मठात सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भजन, कीर्तन, नामस्मरण, काकड आरती व महाआरतीमुळे परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. भाविकांसाठी तीर्थप्रसाद व महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. मुंबई, पुणे, ठाणे तसेच कर्जत तालुक्यातील विविध भागातून हजारो भाविक स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी पळसदरी येथे दाखल झाले होते. यामुळे खोपोली पळसदरी कर्जत महामार्गावर दिवसभर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. मठापासून सुमारे 2 किलोमीटरपर्यंत दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. भर उन्हातही लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व वयोगटातील भाविक तासन तास शांतपणे रांगेत उभे राहून स्वामीच्या दर्शनाची वाट पाहत होते. नवीन वर्षाची सुरुवात गुरुवार व एकादशीच्या पवित्र योगात स्वामी समर्थांचे जागरूक दर्शन घडावे या अढळ श्रद्धेने भाविक मोठ्या भक्तिभावाने येथे उपस्थित होते. या दुर्मिळ सण दुग्ध शर्करा योगाच्या दिवशी स्वामी समर्थ भक्तांची अढळ श्रद्धा, निष्ठा व भक्तीचे दर्शन घडले. संपूर्ण पळसदरी परिसर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या जयघोषाने दुमदुमून गेला होता.
गाडी एवढा ताप झाला ना एवढा.